Kolhapur मध्ये कोर्टाबाहेर शिवप्रेमींनी गोंधळ घातलाय. shivpremi कोरटकरच्या अंगावर यावेळी धावून गेले. कोरटकरला कोर्टाबाहेर आणताच shivpremi आक्रमक झाले. शिवप्रेमींकडून जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देण्यात आल्या. प्रशांत कोरटकरवर चप्पल फेकण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. प्रशांत कोरटकर सध्या अटकेत आहे. त्याला ज्यावेळी कोर्टाबाहेर आणलं त्यावेळी shivpremi आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. सध्या 28 मार्च पर्यंत कोरटकरला पोलीस कोठडी देण्यात आली. दरम्यान कोल्हापूरच्या कोर्टाबाहेर शिवप्रेमींनी यावेळी गोंधळ घातला. shivpremi कोरटकरच्या अंगावर धावून गेले. कोरटकरला कोर्टाबाहेर आणताच shivpremi आक्रमक झाले. शिवप्रेमींकडून जय शिवाजी जय भवानीच्या घोषणा देण्यात आल्या. प्रशांत कोरटकरवर चप्पल मारण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांच्याकडून. सरफराज, ज्यावेळी कोरटकरला कोर्टाबाहेर आणलं त्यावेळी गोंधळाची स्थिती पाहायला मिळाली, shivpremi आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं.
नक्कीच या ठिकाणी कोर्टातून प्रशांत कोरटकरला बाहेर काढत असताना shivpremi प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. खरं तर सकाळपासूनच shivpremi हे प्रचंड आक्रमक होते आणि जुना राजवाडा चौक या ठिकाणी देखील प्रशांत कोरटकरला पायतान दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र त्या ठिकाणाहून प्रशांत कोरटकर थेट न्यायालयात हजर करण्यात आलं होतं आणि न्यायालयातून सर्व सुनावणी जी आहे ती पूर्ण झाल्यानंतर प्रशांत कोरटकरला बाहेर येत असताना या ठिकाणी दोघा शिव भक्तांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशांत कोरटकर याच्या दिशेने चप्पल फेकण्याचा प्रयत्न केलाय. मात्र पोलिसांनी या ठिकाणी वेळीच या दोघांना आवरलं. मात्र जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत प्रशांत कोरटकरचा निषेध या दोघांनी केलेला आहे. या दोघांना सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मात्र या ठिकाणी पोलिसांच्या प्रचंड बंदोबस्त असताना कोर्टाच्या आवारातच प्रशांत कोरटकर याच्या अंगावर धावून धावून त्याच्या दिशेने चप्पल फेकण्याचा प्रयत्न झाल्याचा प्रकार घडल्यामुळे काही काळ या ठिकाणी गोंधळाचे वातावरण निर्माण झालं होतं.
आताची परिस्थिती काय आहे? गोंधळ निवळलाय का?
सध्या आता या ठिकाणचा गोंधळ पूर्णतः निवळलेला आहे. आधी प्रशांत कोरटकर याला पोलिसांनी या ठिकाणी कोर्टातून बाहेर काढलेला आहे आणि राजवाडा पोलीस ठाण्याच्या दिशेने त्याला घेऊन गेलेला आहे.
धन्यवाद सरफराज या सगळ्या माहितीसाठी. तर Kolhapur कोर्टाबाहेर शिवप्रेमींचा गोंधळ पाहायला मिळाला. यावेळी प्रशांत कोरटकरच्या अंगावर हे shivpremi धावून गेले. कोरटकरला कोर्टाबाहेर आणताच shivpremi आक्रमक झाले. यावेळी कोरटकरवर चप्पल फेकण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. दरम्यान सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती.